महाराष्ट्रात गेल्या काही वर्षात फोडाफोडीचं राजकारण अगदी सामान्य झालंय. त्यातही निवडणुका जवळ आल्या की काही बघायलाच नको. त्यात महायुतीने आता स्थानिकच्या निवडणुकांसाठीचा आपला खेळ सुरू केलाय. गेल्या काही दिवसांपर्यंत आपल्याच मित्रपक्षांनाही सोडत नसलेली Mahayuti आता आगामी निवडणुकांसाठी सावध झाली आहे आणि एकमेकांना सोडा पण विरोधकांचे कार्यकर्ते फोडा असा आदेश महायुतीच्या पक्षांना आल्याचं समजतंय. नेमकं काय आणि कसं ठरलंय आगामी स्थानिकच्या निवडणुकांसाठीचा महायुतीचा गेम आणि शिंदेंच्याच एका नेत्याने याबद्दल काय म्हटलंय, सगळं सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर लगेच क्लिक करा. तर झालंय असं की नगरपालिका आणि नगर परिषदेच्या निवडणुकीत महायुतीच्याच मित्रपक्षांनी एकमेकांचाच राजकारण कठीण करत एकमेकांविरोधात फोडाफोडीचं राजकारण फारच मोठ्या प्रमाणात केलंय. अनेक ठिकाणी हे मित्रपक्ष एकमेकांच्याच उरावर बसतात की काय अशी स्थिती आता निर्माण झाली आहे. आणि तेव्हा जी काही स्थिती निर्माण झाली ती पुढच्या निवडणुकीत महायुतीला अजिबात झेपणारी नाहीये हे बहुधा आता महायुतीला कळून चुकलंय. कारण नगर परिषद आणि नगरपालिकेत झालं ते झालं, पण आता आगामी महापालिका जिल्हा परिषद निवडणुका एकत्र लढण्याचा निर्णय फडणवीस आणि शिंदे यांनी घेतल्यानंतर आता shivsena आणि भाजप एकमेकांच्या कार्यकर्त्यांना फोडणार नाहीये असं महायुतीने पक्क ठरवल्याची चर्चा सुरू आहे. होय, छत्रपती संभाजीनगरचे शिवसेनेचे खासदार संदीपान भुमरेंनी तर या संदर्भात मोठं विधान केलंय. shivsena आणि भाजप आता एक दुसऱ्याचे पदाधिकारी कार्यकर्ते फोडणार नाहीयेत, पण विरोधकांचे मात्र फोडणार आहेत असं म्हणत ठाकरेंच्या शिवसेनेकडे सूचक इशारा केलाय. महापालिका निवडणुकीतील इच्छुकांना अर्ज वाटपाला शिवसेनेच्या संपर्क कार्यालयातून सुरुवात झाली आहे आणि यावेळी भुमरे बोलत होते की महापालिका निवडणूक shivsena आणि भाजप एकत्र लढणार आहे, त्यामुळे एकमेकांचे कार्यकर्ते पदाधिकारी फोडण्याचा प्रकार आता होणार नाही, पण विरोधकांचे कार्यकर्ते आम्ही निश्चितच फोडू. मला काय म्हणायचंय हे तुम्ही लक्षात घ्या असा चिमटा भुमरे यांनी काढलाय. महापालिका निवडणुकीच्या उमेदवारीसाठी मोठी स्पर्धा आहे. एका प्रभागात 10 इच्छुक आहेत, यातून होणारी बंडखोरी कशी रोखणार असा प्रश्नही भुमरेंनी यावेळी उपस्थित केलाय. यावर इच्छुक अधिक आहे हे जरी खरं असलं तरी प्रत्येकाला आपण न्याय देऊ शकत नाही. आम्ही मुलाखतीतून काही नावं निश्चित करू, त्यावर eknath shinde यांनी शिक्कामोर्तब केल्यावर ती आम्हाला मान्य असेल. उमेदवारी मिळाली नाही म्हणून नाराज होणाऱ्यांना आम्ही कुठेतरी सामावून घेण्याचा प्रयत्न करू, त्यामुळे पक्षात बंडखोरी होणार नाही असा दावाही भुमरेंनी यावेळी व्यक्त केला. आता नगर परिषद आणि नगरपालिकेत आपल्याच मित्रपक्षांची कोंडी करून विरोधकांच्या हाती आयतं कोलीत दिल्यानंतर आगामी निवडणुकीसाठी Mahayuti सावध झाली आहे हे खरं असलं तरी फोडाफोडी 100% थांबणार का हे तर येणारा काळच सांगेल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्कीच सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.